वनमंत्री गणेश नाईक यांनी दशरथ भगत यांच्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांना टोला लगावला आहे. हे वाद न थांबता वाढतच चालले आहेत. त्यांनी आरोप केला आहे की गेल्या 5 वर्षात नवी मुंबईच्या एफडीची वाट लावून टाकली आहे, परंतु जी तरतूद ठेवलेली आहे त्याचा योग्य वापर मूर्खपणामुळे झालेला नाही. त्यांनी FSI वाढी संदर्भातही टीका केली आहे. भविष्यकाळाची तरतूद लक्षात ठेवण्याचे आवाहन केले.
परंतु मी तुम्हाला सांगतो, या मूर्ख लोकांनी जो FSI वाढवलाय ना, त्या FSIचा पूर्ण वापर केला तर या वाशीच्या सेक्टर 10 19 मध्ये त्याच्या बिल्डिंग बघता ना, एकावर एक असे 3 माणसाची रचायला लागतील, तिथं गाड्या जाऊ शकत नाहीत. जर का जो FSI जो युडीने जर सँक्शन केलाय ना, तो पूर्ण वापरला गेला ना, तर या शहराची वाट लागून जाणार आहे. आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना, तर समजा वाटोळं झालं समजा या शहराचं.
यावर उत्तर देत ShivSena उपनेते विजय चौगुले यांनी गणेश नाईक यांना खडे बोल सुनावलेत. चौगुले म्हणाले की कोणत्या मूर्खांनी नवी मुंबईत FSI वाढवला आणि कोणत्या नालायकांनी बोनकोडे गावात अनधिकृतपणे मनी लॉन्ड्रिंग केली आहे, त्यामुळे याची पहिली चौकशी करा. पुढे ते म्हणाले की कोणत्याही बांधातून पाणी चोरी झालेले नाही, Navi Mumbai वासियांना पाणी मिळत आहे. जे लोक FDवर टीका करतात त्यांनी स्वतःमध्ये हे लक्षात घ्यायला हवे. नगरपालिकेच्या FDमध्ये लोकांच्या हितासाठी निर्णय घेतले गेले आहेत आणि कोणताही गैरवापर झाला नाही.
आज मला तुम्ही सांगा, हे आज ज्या पद्धतीने मूर्ख आणि नालायकाची भाषा आमच्या नेत्यांबद्दल वापरतात, स्वतः त्यांनी झाकून बघावं याच्यामध्ये. हे आत्ता FSI आला, यांचाच महापौर होता. FSI तर या अगोदरच वाढलेला आहे. बोनकोडा ह्या गावामधून त्या ठिकाणी FSI 8-9 FSI झाला, तर कुठल्या मूर्खांनी तो FSI वाढवला, कुठल्या नालायकांनी त्या बोनकोड्यामध्ये वाढवण्यासाठी मदत केली? याच्यामध्ये हे नेते नालायक म्हणूनच याची वाट लागली. पहिलं बोनकोडा झाकून बघावं. सत्ता यांच्या हातात होती, ढिग्याची पण तशीच त्यांनी वाट लावली. आणि स्वतः जे राहतात कोपरखैरणे भागामध्ये सुद्धा जा ना, ज्या LIG होत्या त्या G+5 झाले. आता हे सर्व वाढले, कोणामुळे वाढले? कोण नालायक पालकमंत्री होता, कुठल्या नालायकांच्या हातामध्ये सत्ता होत्या? मनी लॉन्ड्रिंग कुठं झालंय? तिथं झालं ना अनधिकृत मध्ये. हे तर ऑफिशियली आहे, हे तर सरकारकडे जाणार आहे रजिस्ट्रेशनचा वगैरे पैसा, पण हे त्या अनलिगलीचा तर पैसा कोणाकडे गेलाय? यांच्या गावामध्ये झालाय तर यांच्याचकडे गेला असणार. याची पहिलं त्यांनी इन्क्वायरी करावी. सर्व पाणी तर आम्हाला तर नव्या मुंबईला मिळतंय, बारवी डॅमचं पाणी मिळतंय. आणि हे काय फक्त बोलायची भाषा आहे? मग एवढ्या दिवस का गप होते का? हे पालकमंत्री होते, हे खासदार होते, हे आमदार होते, हे महापौर होते, मग त्यावेळेस बंद करायचं होतं ना. आता कशाला बोंबलतात? आता मूर्खासारखं बोलून काय उपयोग नाही.